नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मुलांची व पतीची प्रगती होण्यासाठी स्त्रियांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या चरणी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे घरातील सर्व अडचणी दूर होतील आणि घरातील लोकांची प्रगती होऊ लागते. तर मंडळी, हा उपाय साधासुधा नसून गणेश पुराण या ग्रंथातून घेतला आहे आणि त्यामध्ये सांगितलं आहे की गणेश भक्तांनी हा उपाय गणेश चतुर्थीच्या दिवशी अवश्य केला पाहिजे. गणेश भगवान हा उपाय केल्यामुळे गणपती लवकर प्रसन्न होतात व आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. दर महिन्याला संकट चतुर्थीचा उपवास पाळला जातो. संकष्टी व्रत प्रथम पूजनीय देवता श्री गणेशाला समर्पित आहे. माघ महिन्यात येणारी चतुर्थी रविवार सोळा फेब्रुवारी या दिवशी आहे. महिला व पुरुष आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आनंदी जीवनासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय संकट चतुर्थीचा उपवास करत असतात. भक्तिभावाने गणेशाची पूजा आणि प्रार्थना केल्याने भक्ताला सर्व संकटातून मुक्ती मिळते. त्यासोबतच भक्तिभावानं गणेशाची पूजा आणि प्रार्थना केल्याने व्यक्तीला सर्व संकटातून मुक्ती मिळते. त्यासोबतच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ते पूर्ण होतात. असे मानले जाते की फेब्रुवारी संकट चतुर्थीच्या दिवशी पाच उपाय करावेत, जेणेकरून आपणास शुभ लाभ असा मिळू शकतो. गणेशाला विघ्नहर्ता असेही म्हणतात. काही कारणांनी कुटुंबातील शांती आणि आनंद भंग झाला असेल, घरात पुन्हा शांती आणि आनंद राहावा यासाठी संकट चतुर्थीच्या दिवशी घरात गणेशाची चांदीची मूर्ती स्थापित करावी. यासोबतच संध्याकाळी गणपतीची पूजा करताना पाच हळकुंड गणपतीच्या चरणी अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या कुटुंबात आनंद आणि शांती परत येईल. गणपतीला प्रसन्न केल्याने घरात समृद्धी येते. मग ती पैशाची समृद्धी असो किंवा इतर कोणत्याही गोष्टीची. आपल्याला बऱ्याच काळापासून आर्थिक समस्या येत असतील आणि तुमची संपत्ती वाढत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, घरात पैसा बरकत येत नसेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही तीनमुखी दिवा गणपतीच्या समोर लावायचा आहे आणि ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा एकवीस माळा जप करायचा आहे. जर एकवीस माळा जप करणे शक्य नसेल तर आपण एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला तुमच्या नोकरीत किंवा करिअरमध्ये प्रगती हवी असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला मोदकासोबत लाल चंदन, लाल फुले, दुर्वा व एक सुपारी अर्पण करावी. यासोबतच या दिवशी अथर्व शीर्षाचे पठण करावे. हा उपाय केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची संधी मिळू शकते. श्री गणेशाला बुद्धिमत्तेचे देवता म्हणून ओळखले जाते. आपल्या मुलाला अभ्यासात रस नसेल, तुम्हाला वाटत असेल की त्याने एकाग्रतेने अभ्यास करावा आणि त्यांची बुद्धिमत्ता आणि शहाणपण नेहमीच चांगले राहावे, तर संकट चतुर्थीच्या दिवशी मुलाला एक रुद्राक्ष धारण करायला सांगावे, लवकरच आपणास फायदा दिसून येतो. हिंदू धर्मात गायीला माता म्हटले जाते, कारण तिच्यात तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. एखाद्या व्यक्तीने संकट चतुर्थीच्या दिवशी गायीला हिरवा चारा दिला, सर्व ग्रहदोष दूर होतात आणि कामातील अडथळे दूर होतील. तर मंडळी, संकट चतुर्थीच्या दिवशी आपणास पतीच्या प्रगतीसाठी व मुलांच्या प्रगतीसाठी कोणता उपाय करायचा आहे याविषयीची माहिती पाहूया. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या घरातील लोकांची प्रगती होऊ लागते. तर मंडळी, आपली मुलं अभ्यास करत नसतील, अभ्यासात त्यांना यश मिळत नसेल, वाचलेले लक्षात राहत नसेल किंवा ऐन परीक्षेच्या वेळी ते विसरू लागतात किंवा शिक्षण झालेलं आहे, नोकरी लागत नाही, त्याचबरोबर नोकरी तर लागलेली आहे पण मनासारखी नाही, तर अशा वेळी आपण गणपती बाप्पांना त्याचबरोबर आपल्या मुलांना व पतींना बिझनेसमध्ये यश मिळण्यासाठी, त्याचबरोबर व्यवसायात अजून जास्त प्रगती करण्यासाठी, पैसा टिकण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांना संकट चतुर्थीच्या दिवशी ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या मुलांची प्रगती होऊ लागते. तर मंडळी, घरात पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील, घरामध्ये पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो, कसा खर्च होतो, काय पैशाचं होऊ लागतं या सगळ्या गोष्टी समजत नाही. पतीची प्रगती होत नाही, त्यांच्या नोकरीत यश मिळत नाही, पगार तर भरपूर येतोय पण तो टिकत नाही, दवाखान्यात पैसा विनाकारण खर्च करावा लागतोय. तर अशा वेळी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे पतीची प्रगती होईल आणि घरातील सर्व अडचणी दूर होतील. जर घरातील लोकांची प्रगती होत नसेल, कामात अडथळे येत असतील, कोणतंही काम पूर्णत्वाला जात नसेल, कामं बिघडत असतील, तर गणपती बाप्पांच्या चरणी आपणास ही एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. कारण आपण कोणतीही सेवा योग्य तिथीवर केली तर ते आपणास फलदायक ठरू शकते. आणि संकष्ट चतुर्थी हा दिवस तर खूप महत्त्वाचा आणि फार पवित्र मानला गेला आहे. म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण हा उपाय करणार आहोत. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हातामध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये आपणास गंगाजल मिक्स करायचं आहे. जर आपल्याकडं गंगाजल नसेल तर आपण साधं जल यूज करू शकता. अशा प्रकारे हळदीमध्ये गंगाजल मिक्स करून आपणास हळदीचा एक गोळा तयार करायचा आहे. हा उपाय आपणास सकाळीच करायचा आहे. सकाळीच आपण हा हळदीचा गोळा बनवून ठेवायचा आहे आणि आपण संध्याकाळी ज्यावेळी गणपतीची पूजा करतो, म्हणजे संकष्ट चतुर्थीची गणपतीची पूजा करतो, त्यावेळी हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे हळदीचा गोळा तयार करून ठेवायचा आहे. हा हळदीचा गोळा हडकल्यानंतर म्हणजे थोडासा कोरडा झाल्यानंतर त्यावर आपणास लाल पिवळ्या रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. अशा प्रकारे धागा गुंडाळून आपणास संध्याकाळी ज्यावेळी आपण संकष्ट चतुर्थीची पूजा करतो, गणेशाची पूजा करतो, त्यावेळी हा हळदीचा गोळा हा हळदीचा गोळा आणि मौली धागा आपणास गणपतीच्या चरणी अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील लोकांची प्रगती शंभर टक्के होऊ लागते, कारण गणपती बाप्पा हे बुध ग्रह आहेत. कारण गणपती बाप्पा हे बुध ग्रह आहेत. बुध ग्रह पैसा टिकवण्याचं काम करतो. पैसा आपण किती कमावतोय याला अर्थ नसून पैसा आपल्याजवळ किती टिकतोय हे महत्त्वाचे आहे. आपल्याला आपल्या मेहनतीला यश मिळावं, आपल्या कष्टाचं चीज व्हावं म्हणून आपण गणपती बाप्पांना ही हळदीचा म्हणून आपण गणपती बाप्पांना हा हळदीचा गोळा आणि मौली धागा अर्पण करत आहोत. त्याचबरोबर ज्यांना नोकरी लागत नाही, नोकरीसाठी जे लोक प्रयत्न करत आहेत पण खूप प्रयत्न करूनही नोकरी लागत नाही, तर गणपती बाप्पांना एकशे आठ हळकुंडाची माळ आपणास अर्पण करायची आहे. मौली धागा घ्यायचा आहे, त्यामध्ये एकशे आठ हळकुंड आपणास आपणास मौली धागा घ्यायचा आहे, त्यामध्ये एकशे आठ हळकुंड बांधायचे आहेत, म्हणजे गाठी बांधायच्या आहेत आणि गणपती बाप्पांच्या गळ्यात घालायचा आहे. हा उपाय आपणास गणपतीच्या मंदिरातच करायचा आहे.